नमस्कार, Jk किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अशी दहीवाली मिरचीची रेसिपी जी आहे ती बनवणार आहे आणि आता आपण लगेचच आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार आहे. यासाठी अशा पोपटी कलर मिरच्या ज्या आहेत त्या मी घेतलेल्या आहे आणि ह्याची देठ आपण काढून घेणार आहे. आणि ही मिरचीची जी रेसिपी आहे ही अशी खूपच अशी छान अशी लागते ही मिरची खाण्यासाठी, म्हणून आपण ही आज याची रेसिपी मी बनवलेली आहे. सर्व मिरच्यांची देठ काढून झालेली आहे आणि आपण त्या मिरच्यांचे दोन भाग करून त्याचे चिरून घेतले. अशा प्रकारे आपण ह्या मिरच्या चिरून घ्यायच्या आहे, म्हणजे त्या खाण्यासाठी सुद्धा सोप्या होतील म्हणून आपण अशा चिरून घ्यायच्या आहे. त्यांच्या अगोदर दोन भाग करून नंतर त्यांचे मध्ये काप करून आपण त्यांचे दोन दोन पार्ट केले. बघू शकता अशा प्रकारे आपण ह्या मिरच्या ज्या आहेत त्या चिरून घेतलेल्या आहे. आणि यासाठी आपण हे सर्व साहित्यसुद्धा मी याचं लगेच काढून घेतलेलं आहे. आता हे मिरच्या तयार करण्यासाठी आपण कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचे. तेल गरम झालं की मग आपण या त्या जिरेची फोडणी देणार आहे. अर्धा चमचा आपण यामध्ये जिरे घालायचे आहे. जिरे तडतडल्यानंतर आपण ज्या चिरलेल्या मिरच्या आहेत त्या आपण घालणार आहे आणि ह्या मिरच्या आपण यामध्ये छान अशा परतून घेणार आहे. आपण ह्या मिरच्या छान अशा परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्या मिरचीला फोड येईपर्यंत आपण ह्या अशा परतून घ्यायच्या आहे. आणि यामध्ये मी दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत त्या ठेचून घेतलेल्या आहे आणि त्या त्या टाकून घेतल्या यामध्ये. अशा प्रकारे आपण मिरची जी आहे ती अशी छान अशी परतून घ्यायची आहे तेलामध्ये. आता ही परतून झाल्यानंतर आपण यामध्ये बा मिक्सरमध्ये बारीक केलेली बडीसोप जी आहे ती टाकलेली आहे. मिक्सरमध्ये दळून घेतलेली बडीसोप आहे ती टाकलेली आहे. आणि आता धना पावडर जी आहे ती सुद्धा घातलेली आहे. एक चमचा धना पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा जिरा पावडर टाकलेली आहे आणि आमचूर पावडरसुद्धा अर्धा चमचा मी आमचूर पावडर यामध्ये घातलेली आहे. तुम्ही यामध्ये लिंबाचा रससुद्धा टाकू शकता आमचूर पावडर जर तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर. आणि हळदसुद्धा आपण यामध्ये टाकलेली आहे. लाल मिरची पावडरसुद्धा अर्धा चमचा घातलेली आहे. आणि आता हे सर्व जे आहे असे मिक्स करून घ्यायचे आहे आपण, जेणेकरून आपल्या मिरचीला हे सर्व जे मसाले आहेत ते असे व्यवस्थित मिरचीमध्ये जातील. अशा प्रकारे आपण हे छान असं परतून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपण चवीनुसार मीठसुद्धा टाकणार आहे. असं चवीनुसार मीठसुद्धा आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि आता हे सर्व असं मिक्स करून घेणार आहे.
छान असं आपण हे परतून घ्यायचं आहे आणि खूपच छान अशी ही मिरची लागते, अशी परतून घ्यायची आहे. आणि आता आपण यामध्ये थोडासा पाण्याचा शिपका मारणार आहे, आपण पाणी घालणार आहे थोडंसं, जेणेकरून ह्या मिरच्या ज्या आहेत त्या व्यवस्थित अशा शिजल्या जातील. म्हणून आपण यामध्ये थोडंसं पाणी जे आहे ते टाकून घेणार आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी नाही घालायचं आहे. थोडंसं पाणी घालून आणि आपण त्याला वाफ देऊन घेणार आहे. आता ह्या मिरच्यांना आपण असे झाकण ठेवून त्यावर वाफ देऊन घेणार आहे. थोडेसे कमी गॅस करून आपण याला वाफ देऊन घेणार आहे, म्हणजे त्या वाफेवरच आपल्या मिरच्या ज्या आहेत त्या अशा शिजून जातील. बघू शकता. आणि लगेचच आपल्या ह्या मिरच्या ज्या आहेत त्या शिजलेल्या आहेत. आणि आता यामध्ये आपण दही घालणार आहे. अर्धी वाटी दही मी यामध्ये घातलेलं आहे. दही जे घ्यायचं आहे आपल्याला ते असं फेटून घ्यायचं आहे. थोडंसं फेटून घेतलं की मग ते व्यवस्थित होतं आणि ते फुटतसुद्धा नाही. म्हणून आपण दही जे आहे ते थोडंसं असं मिक्स करून आणि मग त्यामध्ये टाकलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेतलेलं होतं दही आणि मग ते टाकलं आहे. असं आपण हे दही यामध्ये टाकल्यानंतर चांगल्या अशा मिरच्या ज्या आहेत त्या अशा चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. आणि अशी आपली ही मिरची तयार झाली आहे. बघू शकता तुम्ही किती छान अशी आपली ही दहीवाली मिरची तयार झाली आहे. अशी रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि कशा मिरच्या तुमच्या तयार झाल्या आहेत ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.